महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील गाव मुढाळे.
सुर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं, जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
नमस्कार मंडळी, माझं नाव उमा विकास खलाटे.
तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
मी मुढाळ्या गावातील आहे. माझा आमच्या गटाचं नाव मायाक्का महिला समूह गट आहे. ग्रामसंघातून मला साठ हजार रुपयाचं कर्ज मिळालं होतं. त्यामधून मी ही मसाल्याची मशीन
सागरे मग प म ध प नी नि सा स रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
नमस्कार, मी पौर्णिमा सोमनाथ निंबाळकर, मुरुडेश्वर महिला ग्राम संघाची मी अध्यक्ष आहे. आम्ही शेतीला पूरक व्यवसाय म्हणून हा पोल्ट्री व्यवसाय ऑटोमॅटिक सिस्टीम आम्ही घेतलेली आहे.
सगळ्या
सोलर सिस्टीम टाकलेली आहे वरती, त्याच्यामुळे आम्हाला लाईट बिल कमी येतं आणि हुपर असल्यामुळं आम्हाला मेंबर न लेबर नसलं तरी चालतं आणि आम्ही याच्यातून चांगलं उत्पन्न काढतो.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट झोकून देर तुझ तू सार तुडव वाट तू.
आमचा चेक.
मुढाळे गावात अटल भूजल योजनेमुळे शेतकऱ्यांना भूजल पातळी वाढवण्यासाठी आणि पाण्याचा कार्यक्षम वापर करण्यासाठी मदत मिळते. त्यामुळे शेडनेट व पॉलीहाऊसमध्ये कमी पाण्यात जास्त उत्पादन घेणं शक्य होतं, जे कमी पाण्यातून अधिक उत्पन्न मिळवण्याचं एक उत्तम उदाहरण.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट.
हो आज दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ
मालोजी जयसिंग निंबाळकर, मुक्काम पोस्ट मुढाळे, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
बळ धावजी.
अटल भूजलच्या स्कीममधून ही शेडनेट आम्हाला गेल्या वर्षी मंजूर झालं, त्याचं अ, झालं तर त्याचा पहिल्यांदा आम्ही पीक टोमॅटोचं केलेलं आहे. आता ह्याच्यात आता हे हार्वेस्टिंगला अजून पंधरा दिवस सुरू राहिले, पंधरा दिवस हार्वेस्टिंग सुरू. जसं असेल तसं घ्यावं लागतं. पण आपल्याला महत्त्वाचं की आता ह्याचं उत्पन्न निघतंय किती, ह्याला पोषक वातावरण शेडनेटमध्ये असल्यामुळं त्याच्यातनं रोगराईचं प्रमाण अत्यंत कमी, जास्त फवारण्या कमी होतात, जास्त का म्हणजे फवारण्या करावं लागत नाही. फक्त ड्रीपमधलं खतं, जैविक खतं असतील, अं, जीवामृत असेल, या प्रकारचे खतं सोडल्याच्या नंतर हा फड आता मला वाटतं असा फड बाहेर असं येत नाही. हा जवळजवळ आता म्हणजे डोक्याच्या वर चाललेला आहे आणि अजून किती वाढतोय हे सांगतात ना आम्हाला. आम्ही वर सुद्धा तारा आम्ही फिरवलेली, का ते जाऊन वरच्या तारेला पण बांधावं लागेल.
माणसाला माणूस की दे रे देवा माझ्या, जात पात भिरकावून दे. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली.
रथ हृदयाचा पथ विजयाचा सारथी तूच तुझा, जल्लोषाचा इंद्रधनु तू पसर तू बहुदिशा. क्षितिजाच्या तू शाईनी रे लिह इतिहास नवा, कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.
Thank you very much for everything. हे आम्ही सगळे मिळून.
तूने सुनी न.
चाल विश्वात तू जिंकुनी जग ठेव पदरात. संघर्षाच्या गर्भात नाव तुझी, तुफानाला देणार मात तुही. दुर्दैवाचा अपमानाचा पुसवनवास आता, अभिमानाचा सन्मानाचा युग प्रवास हवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू. वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावाही तू.
घे जिंकायचे रण सारे, काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, थांबायचं नाही. लढत जा लढत जा, थांबायचं नाही.